नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे न स्किप करता बाजार समिती परभणी अवघ दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी चा, चार हजार शंभर आहे चार हजार दोनशे जास्तीत जद चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती गंगाखेड अवक सत्तावीस क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे एसरसंद्रायच चार हजार तीनशे जास्तीत जद चार हजार चारशे रुपये क्विंटल बाजार समिती जिंतूर अवक पंचवीस क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे एसरसंद्राय चार हजार दोनशे रुपये क्विंटल जास्तीत जद चार हजार दोनशे रुपये क्विंटल अनवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा साहेबींचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील तर मित्रांनो परभणी जिल्ह्यातील